त्यांना काय भाव आहे?
350.
काय भाव दिला भाऊ?
350.
द्यायला
300 रुपये होईल.
300 रुपये कॅरेट.
150 रुपये.
एक तर लईच बारीक आहे. कसे 100 रुपये?
150 याचे 150. अहो, माल काय आहे तो? का किडका माल आहे का फ्रेश माल आहे? फक्त दिसायला बारीक आहे.
दाखव काले दाखव.
150 रुपये कॅरेट.
नाही नाही, हे हा येईल हा. नाही हा.
हा काय भाव दिला?
350. 300 होईल.
हा काय भाव?
350.
हा शाहू आहे का?
नाही का भाई?
खाली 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 खाली.
350 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती हो?
अजून एक ठेवा, एक ते खाली राहू दे, खाली राहू दे, खाली खाली.
ही व्हेरायटी कोणती आहे?
राहू द्या खालची.
राधिका. राधिका व्हेरायटी.
खालची घ्या.
200 रुपये चवळी.
आम्ही बोललो तुम्ही काही देत नाही 200.
मग काय भाव जाते? किती, 10 किलो का? 10 किलो आहे?
10 किलोच्या वरती बरं, कमीत कमी 10 किलो बरं.
10 किलो वजन म्हणतायत मामा. मामा, काय भाव जाते हो?
200 रुपये.
कोणती व्हेरायटी?
मायको 18.
मायको 18. फायनल काय भाव विकली?
हा.
फायनल काय भाव विकली?
फायनल 200 रुपये किलो.
हां. 200च. चला, बरं आहे. 200 रुपये विकली म्हणतात.
200 रुपये.
कसं दिलं हो लिंबू मावशी?
70चे अर्धा किलो.
काय किलो आहेत?
140.
140 रुपये किलो आहे ना? 42, 5250ला 11 कॅरेट. 1250ला 11 कॅरेट. कुरमुरा ना?
वजन किती आहे सांगू शकता? 10 किलो. 4250ला 10 कॅरेट. धरा. ठीक आहे. रुशन व्हेरायटी. हो घ्या. थोडा कमी भरलं का? 13 किलो. 3450ला 7 कॅरेट. 3450ला 7 कॅरेट. 2700ला 7 कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
शाईनी.
Shine variety. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज? 500, 600, 500पर्यंत.
530.
दोडका 435 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे? शाईन. कुठले दादा, गाव कोणतं आपला?
वाडीवारी.
वाडीवर आहे. घोटीकडे.
मोठी.
3900ला 10 कॅरेट चायना काकडी. अशीच आहे, हीच आहे ना तुमची? ही आहे ना?
हा, ती एकच आहे.
ही एकच आहे नाही का? जास्तीत जास्त भाव दादा कुठपर्यंत झाला? जास्तीत जास्त भाव?
हा, जास्तीत जास्त 450.
जास्तीत जास्त आणि कमीत कमी
कमीत कमी 350.
350. 705 रुपयाला 4 कॅरेट. ते काय भाव? 605 रुपये. कोणती व्हेरायटी? मेघना.
मेघना मेघना.
मेघना व्हेरायटी मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले? जास्तीत जास्त भाव
250-300 पर्यंत.
250पर्यंत आहे. 220 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? मेघना.
काय नाही आम्ही.
1150ला 10 कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
पंचगंगा आहे. किती झाड होते? 10 झाड. काय भाव गेला?
अच्छा, गावठी 340 रुपये कॅरेट. तारीख नाही टाकला. अच्छा, हे का? कोणती व्हेरायटी दादा?
सुपर पंचगंगा.
सुपर.
पंचगंगा.
भाव चांगला आहे. चला,
या कोणाला आहे?
340 रुपये कॅरेट. कधी कुठला वा? सकाळी का? सकाळीच कुठला का? सकाळी कुठलेला आहे. काटे एकदम डायरेक्ट गणितार आहे. निर्मल व्हेरायटीचा दोडका आहे. 650 रुपये कॅरेट गेलेला आहे. 650.
निर्मल वराट.
निर्मल व्हेरायटी 650. 14 ते 16 किलो वजन. 4200ला 5 कॅरेट. त्यांना सांगा कोणाला गेलं ते, नाव वाचून सांगा ना त्यांना.
साई सागर, साई सागर.
कोणती व्हेरायटी दादा? यंदा बरं आहे. 185 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी मामा? निर्मल का सम्राट?
निर्मल 48.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
एवढाच चाललाय 80, 90, 200 पाहून.
4400 रुपयाला 15 कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल.
निर्मल 48.
ए कोणाचं आहे? बहुत हलका आहे रे.
3700 रुपयाला 10 कॅरेट. कोणती? काय म्हटले नाव काय?
विरू विरू विरू
वीरू.
विरूची विरू.
तुमचा काय भाव गेला?
250.
250.
त्याच्यावर थ्रिप्स आहे ना.
काय म्हटले?
थ्रिप्स आहे याच्यावर.
अच्छा अच्छा.
तुम्ही युट्यूबला टाकता ना?
हा.
युट्यूबला टाकता?
हो हो.
आणि माझं ते मी सब ते हे मारले कोणतं हे तुमची लिंक यायची ते आता मी गंज दिवस हे पण ते येतच नाही आता.
करून घ्या ना.
मग तुम्ही कायम ते बाजार भाव ऐकायला ना.
हां हां.
त्याच्यामुळे.
बारटोक वांगे आजचे बाजारभाव 100 ते 150 रुपये कॅरेट, 12 किलो वजन जवळपास. घेवडा आजचे बाजारभाव 250 ते 350 रुपये कॅरेट, 12 किलो वजन जवळपास. आजचे गिलक्याचे बाजारभाव झालेले आहेत 250 ते 400 रुपये कॅरेट, 13 किलो वजन जवळपास. हे 200 गेलं ना हो? अच्छा अच्छा. पाहायला पाहायला भेटत नाही. 200 रुपये वजन. 300 रुपये वजन. 305 रुपये ओझं, 10 नग. 3800ला 4 कॅरेट. दोडक्याचं आहे ना? ठीक आहे.